रोज रोज छळतय यशोदे तुझं हे पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. घागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा कान्हा वाटेत होता. घागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता. चावट हाय लई यशोदे तुझं हे पोरग, चावट हाय लई यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. घागर घेऊन मथुरेशी जाता, आडवा कान्हा वाटेत होता. घागर घेऊन मथुरेशी जाता, आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता. चावट हाय लई यशोदे तुझं हे पोरग, चावट हाय लई यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळते यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. चावट हाय लई यशोदे तुझं हे पोरग, चावट हाय लई यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझं हे पोरग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला मी बांधून ठेवलाय दोर ग.